मंडळी, raigad जिल्ह्यातील karjat तालुका आणि या karjat तालुक्यातील bhaliwadi गावचं विख्यात असं ग्रामदैवत अर्थात आमची आई गारुदेवी. गावातील जाणकार मंडळींच्या मते आई गारुदेवीचं मंदिर सुमारे एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात दगडी चिरा व लाकडी खांबांपासून बनवण्यात आलं होतं. परंतु कालांतराने या मंदिराची पुनर्बांधणी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली करण्यात आली. हेच ते आपल्याला दिसत असलेलं सद्यस्थितीतील मंदिर. या मंदिराच्या सुरुवातीलाच काही पौराणिक देवदेवतांच्या मूर्ती आपल्याला पाहावयास मिळतात. त्यांचं दर्शन घेऊन पुढे जाताच मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन पहारेकऱ्यांच्या सुबक अशा मूर्ती पहारे देण्याच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आई गारुदेवीचं वाहन म्हणून संबोधलं जाणाऱ्या वाघोबाची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. या मंदिरात प्रवेश केल्यानंतर बाहेर किती जरी उष्णतेचा पारा चढलेला असला तरी मंदिरात एक अनोख्या प्रकारची नैसर्गिक शीतलता जाणवते. ही शीतलता, ही थंडाई आई गारुदेवीचंच कृपाछत्र आहे असं मानलं जातं. इथे आल्यानंतर आपसुकच विचलित झालेल्या मनाला क्षणभर का होईना स्थिरता प्राप्त होते. संकटकाळी भक्ताच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी आमच्या आई गारुदेवीची ख्याती संपूर्ण पंचक्रोशीत असल्यानं दर मंगळवारी भक्तगण मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. आई गारुदेवीचे प्रामुख्याने दसरा आणि दत्तजयंती हे वर्षातील दोन उत्सव अगदी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरे केले जातात. चला तर मग मंडळी, हेच उत्सव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेऊयात. घटस्थापनेच्या दिवशी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पुजारींच्या हस्ते देवीकडून सुपारीरूपी कौल घेऊन घटस्थापना केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस सकाळ संध्याकाळ आरतीच्या गजरात नादमय वातावरणाची अनुभूती होत असते. भल्या पहाटे रामाच्या प्रहरामध्ये पंचक्रोशीतील माता भगिनी देवीच्या मंदिरात काकड आरतीसाठी उपस्थित होत असतात. या उत्सवानिमित्त देवीच्या दर्शनास येणाऱ्या भाविक भक्तांच्या स्वागतासाठी ग्रामस्थ मंडळी मंदिरात नऊ दिवस दररोज आळीपाळीने हजर असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीसाठी गोडधोड नैवेद्य तर असतातच, परंतु विशेष म्हणजे सातव्या माळीच्या दिवशी देवीला पोळी पापडीचा नैवेद्य दिला जातो. प्रत्येक घराघरातून हे पोळी पापडीचे तोरण देवीला चढवले जाते. यावेळी बालगोपाळांना आवर्जून मंदिरात आणले जाते. दसऱ्याच्या दिवशी गावच्या चावडीच्या अंगणात देवीच्या मुखवट्यांचा साज शृंगार करून पुष्पमाळा लावून गावच्या ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली ही पालखी सजवली जाते.
चावडीपासून निघालेली ही देवीची पालखी भजनाच्या गजरात गावच्या वेशीतून मंदिराकडे प्रस्थान करते. गावातील नवतरुण वर्ग देखील आईची पालखी घेण्यासाठी अगदी उत्सुकच असतो. मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीला नवस केले जातात आणि हे केलेले नवस या उत्सवाचं औचित्य साधून फेडले जातात. याच दरम्यान प्रत्येक घरातील माता भगिनी देवीची ओवाळणी करून देवीची ओटी भरतात.
देवीची पालखी जेव्हा गावात फिरून देवीच्या मंदिरात येते तेव्हा मात्र मंदिरालगत असणाऱ्या कन्या शाळेतील मुलींची दर्शनासाठी सुरू असलेली लगबग अतिशय नयनरम्यच असते. अशीच दसऱ्यासारखीच देवीची पालखी मिरवणूक दत्तजयंतीला देखील काढली जाते. दत्तजयंती उत्सवानिमित्त आई गारुदेवीच्या प्रांगणात आठ दिवसांसाठी भव्यदिव्य अशी यात्रा भरली जाते. या यात्रेचं औचित्य साधून संगीत भजन, भजनाची डबलबारी, भावगीते, भक्तिगीते, तमाशा, भारूड यांसारखे लोकनृत्य तसेच क्रिकेट कबड्डीचे सामने, बैलगाडा शर्यती यांसारख्या सांगीतिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थांच्या माध्यमातून केले जाते. या कार्यक्रमांचा आनंद लुटण्यासाठी प्रेक्षकांची तुफान अशी गर्दी असते. अशा प्रकारे नवरात्री, दसरा आणि दत्तजयंती हे आई गारुदेवीचे दोन उत्सव मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात.